पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने SST ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात जळगाव येथील सुप्रसिद्ध लेखक दीपक तांबोळी यांची मोबदला ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आज आपण श्री दीपक तांबोळी यांची कथा ऐकणार आहोत. प्रथम लेखकाचा परिचय. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव इथं झालाय. शालेय शिक्षण जळगाव इथं, तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदविका त्यांनी यवतमाळच्या शासकीय तंत्रनिकेतनातून घेतली आहे. लेखक सध्या मध्य रेल्वे भुसावळ येथे सिनियर सेक्शन इंजिनियर या पदावर कार्यरत आहेत. साहसाची आवड असल्यानं लेखकानं जळगाव, गोवा, मुंबई, भोपाळ इत्यादी सायकल सफारी पार पाडल्यात. हिमालय, सह्याद्री, निलगिरी या पर्वतात आणि राजस्थानच्या वाळवंटातही साहसी ट्रेकिंगच्या मोहिमांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलाय. प्रवासाची आवड असल्याने संपूर्ण भारतभर तसेच 14 देशांमध्ये त्यांनी भ्रमंती केली आहे. लेखक रायफल शूटिंगचे राष्ट्रीय खेळाडू आहेत. समाजसेवेत ही लेखक मागं नाही आहेत. पर्यावरण क्षेत्रात कार्य करणाऱ्या ऑर्किड नेचर फाउंडेशनचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. मराठी विज्ञान परिषदेच्या जळगाव विभागाचे संस्थापक सचिव आहेत. जिल्हा ग्राहक पंचायत आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकारिणी सदस्य अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहेत. या व्यतिरिक्त वाचन, संगीत, क्रिकेट, वेगवेगळे पदार्थ बनवून इतरांना खिलवण्याची लेखकाला आवड आहे. लेखक सध्या जळगाव येथे राहतात. त्यांचं प्रकाशित साहित्य असं आहे, त्यांचे कथासंग्रह कथा माणुसकीच्या, हा खेळ भावनांचा, रंग हळव्या मनाचे, गिफ्ट आणि अशी माणसं अशा गोष्टी हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांना विविध असे 25 पुरस्कार मिळाले, 25 पेक्षा जास्त असं म्हणूया आपण. त्यातले उल्लेखनीय म्हणजे साहित्यकणा फाउंडेशन उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, मातंग साहित्य परिषद पुणे साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे वाङ्मय पुरस्कार, अण्णाभाऊ साठे साहित्य व कला अकादमी नागपूर यांचा उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, महाराष्ट्रातील नामवंत संस्थांकडून त्यांना निरनिराळे 25 पेक्षा अधिक पुरस्कार मिळाले. लेखकाची भाषा जी आहे ती अगदी सहज, साधी, सोपी आहे आणि लेखक जेव्हा आपण त्यांची कथा वाचतो, ऐकतो तेव्हा ती जणू काही आपल्या प्रत्यक्ष समोर घडतीये असं वाटतं. अगदी साधे साधे कौटुंबिक विषय निवडून त्यांनी फार सुंदर सुंदर कथा निवडल्यात. आपण पूर्वी दीपक तांबोळी यांची कथा रूपा दड्डी मॅडमच्या कडून ऐकलेली आहे. आता त्यांची ही दुसरी कथा. कथेचं नाव आहे मोबदला.
लेखक श्री दीपक तांबोळी. शिरीष जसा घरात शिरला तशी त्याची बायको नेहा त्याला म्हणाली, अहो जरा अण्णांना बघता का? खूप अस्वस्थ वाटतायत, जेवलेही नाहीत. तो पटकन अण्णांच्या रूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे अण्णा पलंगावर झोपले होते. शिरीषनं जवळ जाऊन पाहिलं, खरंच अस्वस्थ वाटत होते ते. त्यांचे खोल गेलेले डोळे, निस्तेज शरीर, चेहऱ्यावरची उद्विग्नता पाहून त्याला गलबलून आलं. लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. काय झालं अण्णा, काय होतंय? अण्णांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडले. मला देवाकडे जायचंय. अण्णा, अजून तुम्हाला नातवंडांचं लग्न बघायचंय, इतक्या लवकर कुठं निघालात देवाकडं? अण्णांनी त्याला जवळ बोलवलं. तो जवळ येताच त्याच्या डोक्यावरून पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. का कुणास ठाऊक त्यांच्या जाण्याचा क्षण जवळ आलाय असं शिरीषला जाणवून गेलं. त्या विचारानं त्याला गहिवरून आलं. पण असं रडून चालणार नव्हतं. स्वतःचे डोळे पुसत त्यांना विचारलं, डॉक्टरना बोलू? अण्णांनी नकारार्थी मान हलवली. शिरीष बाहेर आला. काय झालं, काय होतंय अण्णांना? नेहाने विचारलं. काही होत नाहीये, त्यांना आता जायचे वेध लागलेत. त्यांचंही बरोबर आहे, किती दिवस अशा स्थितीत राहणार आहेत? कधी ना कधी माणसाचा धीर खचणारच. उदास स्वरात शिरीष म्हणाला. 7 वर्ष अण्णा पॅरालिसिस होऊन पडले होते. त्यांचं सगळं बेडवरच करावं लागायचं. खरं तर शिरीषची आई वारली तेव्हाच ते खचले होते. पण 3 मुलांच्या साह्यानं आपलं जीवन निर्धोकपणे चालू राहील असं त्यांना वाटलं होतं. अण्णांच्या एकत्र कुटुंबात शिरीषचे दोन्ही भाऊ निर्मल आणि गुणवंत आणि त्यांच्या दोघांच्या बायका होत्या. सगळेजण नोकरीला जात. नेहा एकटी घरी असायची. अण्णांची मेडिकल एजन्सी शिरीषनं स्वबळावर भरभराटीला आणली होती. नेहा घरी असते म्हणून तिनं मोलकरणीसारखी सगळी घरातली कामं करावीत असं त्या दोन्ही बहिणींना वाटायचं. घरात कटकटी वाढल्या आणि भांडणं होऊ लागली. तसं निर्मल आणि गुणवंतनं शिरीषला वेगळं राहायला सांगितलं. नेहाही या रोजच्या कटकटीला कंटाळली होती. शिरीषची इच्छा नसताना त्याला वेगळं व्हायला लागलं. अण्णा मात्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांसोबतच राहिले. पण नंतरच्या 6 महिन्यात दोन्ही मुलं आणि सुनांनी अण्णांचं जीवन आश्रितासारखं करून टाकलं. नेहा आणि शिरीष असताना त्यांची खूप काळजी घेतली जायची. वेळच्या वेळी जेवण, औषधं असायची. त्यामुळे अण्णा ठणठणीत होते. पण नेहा आणि शिरीष वेगळे राहायला लागले आणि त्यांची फारच आबाळ व्हायला लागली.
जेवणाचं तर सोडाच, पण औषध देखील कोणी त्यांना लवकर आणून देईना. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता तर निर्मल गुणवंताची चांगलीच पंचायत झाली. अण्णांकडे लक्ष देण्यासाठी कोणाला तरी नोकरी सोडायची गरज होती, पण कोणीच तडजोड करायला तयार होईना. अण्णा त्यांच्याच घरात सर्वांना नकोसे झाले. शेवटी दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांनी संगनमत केलं आणि अण्णांना एक दिवस शिरीषकडे आणून टाकलं. शिरीष आणि नेहाला अगोदरच निर्मल आणि गुणवंत अण्णांची हेळसांड करताय त्याचं खूप वाईट वाटत होतं. दोघांनी आनंदाने अण्णांची जबाबदारी स्वीकारली. दुकानात जाण्याच्या अगोदर शिरीष अण्णांची आंघोळ वगैरे सगळं आटपून जायचा आणि नेहा त्यांना जेवायला घालणं, औषध देणं, त्यांच्या हातापायाला मालिश करणं वगैरे आनंदाने करायची. आपल्या वडिलांवर शिरीषचं अतिशय प्रेम होतं, त्यामुळे तो अण्णांची काळजी आणि सेवा अगदी मनापासून करायचा. शिरीष आणि नेहा करत असलेल्या सेवेमुळं अण्णांच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. पण दुर्दैवाने एक दिवस अण्णांचा जिवलग मित्र वारल्याची बातमी अण्णांनी पेपरमध्ये वाचली आणि त्याचा जबरदस्त धक्का त्यांना बसला. त्या दिवसापासून त्यांची जगण्याची इच्छाच मरून गेली आणि त्यांची तब्येत खालावू लागली आणि आता तर ते पलंगावरच दिवस काढत होते. आज मात्र अण्णांचं लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. झोपायची वेळ झाली तसा शिरीष त्यांच्या खोलीत गेला आणि म्हणाला, अण्णा, आज मी झोपतोय तुमच्यासोबत. रात्री काही वाटलं तर उठवा बर का मला. अण्णांनी मान डोलावली. रात्री 2-3 वेळा उठून शिरीषनं बघितलं, पण ते शांत झोपले होते. त्यांचा श्वासही नियमित सुरू होता. सकाळी तो उठला तेव्हा अण्णा जागेच होते. शिरीषनं अण्णांकडे बघितलं तर ते फ्रेश वाटत होते. कसं वाटतंय अण्णा? त्यांना विचारलं. त्यांनी हाताने ठीक असल्याचं सांगितलं. मग पाणी हवं असल्याचा इशारा केला. शिरीषनं पाणी आणून त्यांना पाजलं. तो रूमच्या बाहेर आला. अण्णांना बरं वाटतं असं त्यांना सांगितल्यावर नेहालाही हायसं वाटलं. शिरीष आंघोळीला गेला. तो आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला तशी नेहा त्याला म्हणाली, अहो अण्णा परत झोपले वाटतं. मगाशी मी आवाज दिला तर त्यांनी काही प्रतिक्रियाच दिली नाही. शिरीषला शंका आली. त्यानं रूममध्ये जाऊन त्यांना हाक मारली, पण अण्णांनी डोळे उघडले नाहीत. शिरीषनं त्यांच्या नाकाजवळ हात धरला. काहीच जाणवलं नाही. त्यानं घाबरून नेहाकडे पाहिलं आणि म्हणाला, डॉक्टरना पटकन फोन लाव. अण्णा. पुढं त्याला काही बोलता येईना. डॉक्टर आले. अण्णा गेल्याचं निदान करून गेले. शिरीष त्यांच्या पार्थिवाला कवटाळून हमसून हमसून रडायला लागला. घरात शेजारा पाजाऱ्यांची गर्दी जमली. तसा शिरीष भानावर आला. त्यानं बाहेर येऊन मोठ्या भावाला निर्मलला फोन लावला. दादा, अण्णा गेले.
काय, कसे गेले? मागच्या आठवड्यात चांगले होते. तू त्यांची व्यवस्थित काळजी घेत होतास ना? अरे दादा, सकाळपर्यंत चांगले होते, अचानक काय झालं माहित नाही. बर तू लवकर ये, मग सांगेन तुला. अरे बापरे शिरीष, आम्हाला ट्रीपला जायचं होतं रे, आता निघणारच होतो, आता कॅन्सल करायला लागणार. तेवढ्या शोभा वहिनींनी फोन घेतला. भाऊजी, अण्णांना बरं वाटत नव्हतं तर आम्हाला रात्रीच कळवायचं ना. आता ट्रीपला मी जाण्यासाठी गाडी बोलून घेतली आहे, त्याचे पैसे कोण देणार? सगळे वाया जातील आता. शिरीष संतापला, पण तो शांत राहिला. ही वाद घालायची वेळ नव्हती. त्यानं फोन बंद केला आणि मधला भाऊ गुणवंतला फोन लावला. अण्णांची बातमी सांगितली. अरे बापरे, मी आता जालन्यात आहे, मला यायला उशीर लागेल हं. पण तू रात्रीच का कळवलं नाहीस मला? अरे असं होईल याची कल्पना नव्हती रे मला. तू लवकर ये, मग मी तुला सगळं सांगतो. ठीक आहे, मी निघतोय. अण्णांना स्मशानात जायची न्यायची तयारी झाली की मला कळव. शिरीषला गुणवंतच्या निर्लज्ज आणि कोडगेपणाची अगदी चीड आली. बोलण्यात काही अर्थ नव्हता. आपल्या भावांना तो चांगलंच ओळखत होता. निर्मल दादा लवकर आला खरा, पण त्यांना कोणत्याही कामाला हात लावला नाही. पाठीमागं हात बांधून तो शिरीषची होणारी धावपळ नुसती बघत राहिला. अण्णांना न्यायची वेळ आली तरी गुणवंतचा पत्ता नव्हता. शेवटी त्यानं पुन्हा एकदा फोन केला तर तो म्हणाला, अरे मी 2 तासापूर्वीच आलोय, तुझ्याच फोनची वाट बघत होतो. झाली का तयारी? हा आलोच मी. अर्ध्या तासांनी एखाद्या परक्या माणसासारखा तो उगवला. 13व्यापर्यंतचे सगळे विधी आटोपले. आतापर्यंत शिरीषच्या दोन्ही भावांनी 1 रुपया सुद्धा खर्च केला नव्हता. 13व्याच्या जेवणाचा मोठा खर्चही शिरीषनच केला. 14व्या दिवशी सगळे बसले असताना निर्मलनी विषय काढला. अरे शिरीष, ते अण्णांनी काही मृत्यूपत्र वगैरे करून ठेवलं होतं का? नाही म्हणजे आता अण्णा गेले, त्यांच्या संपत्तीचे वाटे हिस्से व्हायला हवेत ना. हो शिरीष, गुणवंत म्हणाला, मरण्यापूर्वी तुला काही सांगितलं असेल ना अण्णांनी तर आम्हाला स्पष्ट सांग, किंवा त्यांचा एखादा वकील असेल तर त्याला फोन करून बोलवून घे. दादा, मला मृत्यूपत्राबद्दल काही माहिती नाही, आणि असंही तुम्ही राहता तो बंगला आणि हा फ्लॅट आणि आपली एजन्सी या व्यतिरिक्त दुसरं काही असेल असं काही मला वाटत नाही. असं कसं? त्यांचं काही फिक्स डिपॉझिट वगैरे एखादा प्लॉट वगैरे असेल तर आपल्याला नको का माहीत व्हायला? शोभा वहिनी मध्येच बोलली.
रणदिवे नावाचे वकील अण्णांचे मित्र होते. अण्णांच्या अंत्यविधीलाही ते हजर होते. त्यांना विचारायला हवं, शिरीष म्हणाला. मग त्यांना फोन लाव ताबडतोब, दोघही भाऊ एकदमच ओरडले. शिरीषनं वकील साहेबांना फोन लावला. ते आपल्याकडेच यायला निघालेत, त्यांच्याकडे आहे मृत्यूपत्र. हे ऐकून दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांचे चेहरे अगदी प्रफुल्लित झाले. वकील साहेब आले आणि सगळी मंडळी उत्सुकतेने त्यांच्या भोवती गोळा झाली. मृत्यूपत्रात तसं काही खास नाहीये सांगण्यासारखं. वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढून सांगायला सुरुवात केली. निर्मल आणि गुणवंत ज्या बंगल्यात राहतात तो बंगला त्यांच्याच नावे करण्यात आलाय. पुढं मागं निर्मल आणि गुणवंत यांचं जर पटलं नाही तर तो बंगला विकून आलेली रक्कम दोघांनी वाटून घ्यायची. सध्या या बंगल्याची किंमत 1 कोटी रुपये आहे. आणि शिरीष ज्या फ्लॅटमध्ये राहतोय, म्हणजे हाच फ्लॅट अण्णांनी शिरीषच्या नावाने केलाय आणि सध्याच्या घडीला या फ्लॅटची किंमत आहे 35 लाख. तसंच मेडिकल एजन्सी ज्या जागेत आहे तिची बाजारभावानी किंमत 25 लाख आहे, ती सुद्धा शिरीषच्या नावाने करण्यात आली आहे. याचा अर्थ शिरीषला अण्णांनी 10 लाख जास्त दिलेत, निर्मल अस्वस्थ होऊन रागाने म्हणाला. वकील साहेबांनी त्याच्याकडे काही क्षण रागाने पाहिलं. मग ते म्हणाले, अण्णांच्या 30 लाखाच्या मुदत ठेवी तुम्हा दोघा भावांनी अण्णा आजारी असताना मोडल्यात. शिरीषला त्याबद्दल का सांगितलं नाही याचं स्पष्टीकरण द्या आधी. निर्मल चपापला. त्यानं घाबरून गुणवंतकडे बघितलं. गुणवंतनं त्याला नजरेनं शांत बसायची खूण केली. हे बघा, तुमच्या कौटुंबिक भानगडीत मला पडायचं नाहीये, नाहीतर तुमची एक एक प्रकरणं उकरून काढायला मला वेळ लागणार नाही. मी तुमच्या वडिलांचा वकीलच नाही तर त्यांचा चांगला मित्र होतो, हे लक्षात ठेवा, वकील साहेब तीव्र स्वरात म्हणाले. तशा दोन्ही भावांनी माना खाली घातल्या. बस एवढंच होतं मृत्यूपत्र. वकील साहेबांनी ते शिरीषच्या हातात दिलं. पण वकील साहेब, अजून काही प्रॉपर्टी नव्हती का अण्णांच्याकडं? गुणवंतनी विचारलं. ते मला कसं माहित असणार? तुम्ही शोधून काढा आणि मला सांगा, पण लक्षात ठेवा, ते काही सापडलं तरी तुम्हाला ते असं सहजासहजी मिळणार नाही. कदाचित कोर्टाची पायरी चढावी लागेल. गुणवंतच्या बोलण्यातला लोभीपणा ओळखून वकील साहेब म्हणाले. वकील साहेब गेले. त्यांच्या पाठोपाठ निराश होऊन निर्मल, गुणवंत त्यांच्या बायकांसह निघून गेले. ते गेल्यावर शिरीष नेहाला म्हणाला, चला बरं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं, वाटे हिश्श्यांच्या भानगडीही मिटल्या. ते ठीक आहे हो, पण तुम्हाला नाही का वाटत की अण्णांनी आपल्याला त्या मानाने खूपच कमी दिलंय? त्या मानाने म्हणजे? म्हणजे आपण जे काही त्यांच्यासाठी केलं त्याचा खूपच कमी मोबदला त्यांनी आपल्याला दिलाय. शिरीष हसला. नेहा, अगं अण्णांनी मला जन्म दिलाय, मला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, मेडिकल एजन्सी माझ्या नावावर केली, ह्याचा तर त्यांनी मला कधी मोबदला मागितला नाही ना.
अहो, मला तसं म्हणायचं नाहीये, तुमच्या दोन भावांच्या मानानी असं मला म्हणायचं होतं. विचार करा, तुमच्या भावांनी अण्णांसाठी काय केलं हो? त्यांच्या तब्येतीची कधी काळजी घेतली नाही, त्याच्यामुळेच अण्णांना पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यावरही अण्णांना साधं 6 महिने त्यांनी घरात ठेवून घेतलं नाही, लगेच आपल्या घरात आणून टाकलं. विचार करा, या 7 वर्षात आपण अण्णांसाठी काय नाही केलं हो? या 7 वर्षात कधीही आपण टूरला गेलो नाही, अण्णांना एकटं राहू द्यायचं नाही म्हणून आपण कधी जोडीनं कुठल्या लग्न समारंभाला गेलो नाही की कुठं बाहेर गेलो नाही. अण्णांना त्रास होऊ नये म्हणून कधी नातेवाईकांनाही, अगदी माझ्या माहेरच्या मंडळींनाही आपण घरी बोलवलं नाही. या 7 वर्षात अण्णा 4 वेळा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. तुमचे भाऊ परक्या माणसांसारखे भेटायला यायचे. कधी त्यांनी विचारलं की शिरीष किती बिल झालंय, आम्ही काही मदत करू का तुला? अण्णांच्या आजारपणात किती रात्री तुम्ही आणि मी जागून काढल्यात. मान्य आहे, ते आपलं कर्तव्य होतं, पण मग तुमच्या भावाची आणि वहिनींची कर्तव्य नव्हती का? अण्णांनी केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या भावांनाही जन्म दिलाय, त्यांनाही शिकवलंय, मोठं केलंय, मग त्यांची काही जबाबदारी नाही का? तुम्ही पाहिलंच असेल, अण्णा वारले पण अंत्यविधीपासून 13व्यापर्यंतचा सगळा खर्च आपल्याला करायला लागला. इष्टेतीत वाटा हवा, पण बापाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतरही लागलेल्या खर्चात वाटा नको, ही कोणती पद्धत? निर्मल आणि गुणवंतनी अण्णांचे हाल केले तरी अण्णांनी इष्टेटीत त्यांना समान वाटा दिला. त्याचं मला वाईट वाटत नाही, पण आपण केलेल्या त्यागाचा, सेवेचा, खर्चाचा अण्णांनी आपल्याला काय मोबदला दिला सांगा? शिरीष निशब्द होऊन ऐकत होता. नेहाचा एक एक शब्द त्याचा काळीज चिरून जात होता. काय चुकीचं बोलत होती ती? आजवर तिनं जे पाहिलं, अनुभवलं तेच तिच्या तोंडून बाहेर पडत होतं ना. शिरीषला ते पटत होतं, त्यामुळे काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. काहीतरी बोलायचं म्हणून तो म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे ग, पण आपल्याला एक्स्ट्रा देण्यासारखं अण्णांकडे काही असायला हवं ना. जे होतं ते त्यांनी वाटून दिलं. कदाचित निर्मल दादा, गुणवंत दादा आणि त्यांच्या बायका खूप कमी पगारावर काम करतात, ह्याही मुद्दा अण्णांनी लक्षात घेतला असेल. नेहा क्षणभर काही बोलली नाही. मग उसासा टाकून म्हणाली, तसं असू शकतं, पण मन काही मानत नाही हे मात्र खरं. रात्री बराच वेळपर्यंत शिरीषला झोप लागली नाही. नेहाचे शब्द आठवून तो वारंवार बेचैन होत होता. दुसऱ्या दिवशी तो दुकानात गेला खरा, पण जेव्हा जेव्हा कामातून फुरसत व्हायची तेव्हा तेव्हा नेहाचं बोलणं त्याला आठवायचं आणि तो मग भूतकाळात जायचा. त्या 7 वर्षात अण्णांच्या आजारपणामुळे आलेल्या अडचणी, काही बरे वाईट प्रसंग त्याला आठवू लागायचे आणि मग तो अस्वस्थ व्हायचा.
अण्णांनी खरंच आपल्यावर अन्याय केला ही भावना त्याच्यात दृढ व्हायला लागायची. आपल्या तुलनेत आपल्या स्वार्थी आणि लोभी भावांना अण्णांनी भरभरून दिलं याचं त्याला दुःख व्हायला लागायचं. आठवडाभर त्याला या विचारामुळं काम सुचत नव्हतं. कितीही झटकून टाकायचा प्रयत्न केला तरीही ते विचार पुन्हा पुन्हा त्याच्या मनाला चिकटून बसायचे. 8-10 दिवसांनी रविवारी तो नाश्ता करत असताना रणदिवे वकिलांचा फोन आला. शिरीष, घरी आहेस का? यायचं होतं जरा बोलायला. हो या ना. <laughs> का हो काका, काही विशेष काम? त्यानं विचारलं. अरे काय नाही, जरा बोलायचं होतं तुझ्याशी. मी आलो की सांगतो सगळं. या या, मी घरीच आहे. शिरीषच्या पोटात खड्डा पडला. निर्मल आणि गुणवंतनी वकिलांना भेटून काही गडबड तर केली नसेल ना? दोघांच्या बायका चांगल्याच कारस्थानी आहेत हे त्याला माहित होतं. अर्ध्या तासातच वकील साहेब घरी आले. शिरीषनं नेहाला त्यांच्यासाठी चहा ठेवायला सांगितला. काका, निर्मल आणि गुणवंत दादालाही बोलवून घेऊ का? त्यानं वकिलांना विचारलं. नाही नाही, हे फक्त तुझ्यासाठी आहे. त्यांनी बॅगेतनं फाईल काढून उघडली. शिरीषचं हृदय धडधडायला लागलं. तुला माहीतच असेल की अण्णांना शेअर मार्केटचा फार नाद होता आणि ते नेहमी शेअर्सची उलाढाल करायचे. तुला कल्पना नसेल पण अण्णांनी जवळजवळ 25 लाखाचे शेअर्स घेतले होते. त्यांचा शेअर ब्रोकर माझा पुतण्याच असल्याने मला ही गोष्ट कळाली. 3 महिन्यापूर्वी अण्णांना भेटायला मी तुमच्या घरी आलो, तू घरी नव्हतास आणि नेहा तुझ्या मुलीचा अभ्यास घेत होती. मी अण्णांना या शेअर्सबद्दल सांगितलं आणि त्याची विल्हेवाट कशी करायची हे विचारलं. तेव्हा त्या अण्णांनी ते शेअर्स एका व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करायला मला सांगितलं. मात्र त्यांनी अट टाकली की ही गोष्ट तुझ्या दोन्ही भावांना दाखवू नये आणि त्यांच्या मृत्यूनंतर 21 दिवसांनी त्याबद्दल फक्त तुला सांगावं. तुझे भाऊ स्वार्थी आणि हलकट आहेत. त्यांना या शेअर्सबद्दल कळलं तर ते त्यात हिस्सा तर मागतीलच, नाही दिला तर कोर्ट कचेऱ्या करायलाही कमी करणार नाहीत अशी त्यांना भीती वाटत होती. पण ती व्यक्ती आहे तरी कोण जिच्या नावावर शेअर्स ट्रान्सफर केले? नेहानी चहाचा कप त्यांच्यासमोर ठेवत विचारलं. वकील साहेब क्षणभर शांत बसले आणि मग आनंदाने ओरडून म्हणाले, अण्णांनी ते सगळे शेअर शिरीषच्या नावावर ट्रान्सफर केलेत. काय, माझ्या नावावर? आश्चर्याचा धक्का बसून शिरीषने विचारलं. हो, पण शिरीष, आनंदाची बातमी तर पुढंच आहे. या सर्व शेअर्सची आजची मार्केट व्हॅल्यू आम्ही काढली, ती जवळजवळ 2.5 कोटीच्या आसपास आहे. ओ my God, 2.5 कोटी! शिरीषचे डोळे विस्फारले. नेहाही आ वासून वकिलांच्याकडे पाहतच राहिली. आता तू ठरव, हे शेअर्स विकून टाकायचे की राहू द्यायचे, वकील शिरीषला म्हणाले आणि त्यांनी फाईलमधून शेअर सर्टिफिकेट काढून त्याच्या हातात दिलं.
ते ठीक आहे काका, पण या शेअर्समुळे काही लीगल प्रॉब्लेम्स तर येणार नाहीत ना? अण्णांच्या या निर्णयाला माझ्या भावाने कोर्टात आव्हान दिलं तर? शिरीषनं काळजीनं विचारलं. तशी शक्यता फार कमी आहे, कारण 3 महिन्यापूर्वीच आणि शेवटचं मृत्यूपत्र बनवण्याच्या आत ते शेअर्स कायदेशीररित्या तुझ्या नावावर झालेत. आणि तू जरा आता हुशार हो. तुझ्या भावानी अण्णांना कशी वागणूक दिली ते बघ. त्या मानाने अण्णांनी त्यांना भरपूर दिलंय. तरी सुद्धा तू ऑफिसला आलास की मी तुला सगळं समजावून सांगेन. आता जस्ट सेलिब्रेट. अरे हो, एक गोष्ट सांगायचीच राहिली तुला. कोणती? अण्णांनी तुला विनंती केली आहे की त्यांच्या वाढदिवसाला आणि श्राद्धाला वृद्धाश्रमातल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना तू जेवण द्यायचंस. जरूर देईन काका. वकील साहेब निघाले. त्यांचा निरोप घेऊन घरात येता येता शिरीषची नजर अण्णांच्या फोटोवर गेली आणि त्याला गलबलून आलं. भरल्या डोळ्यांनी तो नेहाला म्हणाला, तू म्हणत होतीस ना आपल्या सेवेचा अण्णांनी काय मोबदला दिला, बघ त्यांनी असा मोबदला दिलाय की आयुष्यभर आपल्याला कसलीच कमतरता पडणार नाही.